नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरती संदर्भामध्ये भरपूर महत्त्वपूर्ण असे अपडेट बघणार आहोत, जसे की जाहिराती कधीपर्यंत येणार, आतापर्यंत किती जिल्हा परिषदांच्या जाहिराती अपलोड झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर जे आंदोलन सुरू आहे त्याचा कसा इम्पॅक्ट पडत आहे किंवा त्याचा पॉझिटिव्ह अप्रोच काय होऊ शकतो, काय गोष्टीमध्ये सध्या बदल होत आहे आणि त्याचबरोबर तुमच्या जागा जास्तीत जास्त येण्यासाठी मराठी माध्यमाच्या असो, मॅथ्स सायन्सच्या तर येतच आहे किंवा समाजशास्त्राच्या असो, या जागा जास्तीत जास्त प्रमाणात येण्यासाठी आता अजून काय करायला हवं, या प्रकारच्या भरपूर महत्त्वाच्या अपडेट्स आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा फ्रेंड्स, सध्या शिक्षक भरतीसाठी म्हणजे जाहिराती अपलोड होण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला भरपूर ठिकाणच्या जाहिराती दिसतील. काल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, ती 9 ते 12 या वर्गासाठी आलेली आहे. मित्रांनो, मला बरेचसे जण 9 ते 12 या वर्गासाठी विचारतात की मॅडम 9 ते 12च्या जागा येणार आहेत का? तर मित्रांनो, 9 ते 12च्या जागांबद्दल आत्तापर्यंत तुम्हाला कळालेलंच असेल की 9 ते 12च्या ज्या संस्थेच्या जास्तीत जास्त ज्या जागा आहेत आणि त्या ज्या जागा आहेत त्या ऑलरेडी त्याचं जे रोस्टर वगैरे कंप्लीट आहे, परंतु ते आयुक्तांकडूनच असं सांगितलं गेलेलं आहे की ते सध्या अपलोड करायचं नाही आहे, सध्या फक्त 1 ते 8च्याच पदाची भरती होणार आहे. त्यामुळे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे 9 ते 12च्या विद्यार्थ्यांनी की तुम्ही तुमच्या जागा आत्ताच एका टप्प्यातच पवित्र पोर्टलवर अपलोड केल्या जाव्यात. यासाठी जे आंदोलन सुरू आहे तिथे जा, तुम्ही तिथं त्यांना सपोर्ट करा किंवा मग तुमच्या परीने जिल्हा परिषदांमध्ये जा. कारण मला तुम्हाला यामधून एक सांगायचं आहे मित्रांनो, जरी तुम्ही आयुक्त कार्यालयात गेले नाही परंतु जिल्हा परिषदांमध्ये जाऊन जरी चौकशी केली तर जेव्हा आयुक्त आढावा घेतात विविध जिल्हा परिषदांच्या EO मार्फत, तर तेव्हा तुम्ही जर तिथे गेलेले असेल ना तर तिथे ते सांगितलं म्हणजे तुमचा मुद्दा मांडला जातो. आणि हा जो मुद्दा आहे तुमचा जो काही 9 ते 12साठीचा आहे, जर तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर गेले ना, तर ज्या प्रकारे मराठी माध्यमाच्या जागा जागा म्हणजे त्यांना मिळण्यासाठी जे मराठी माध्यमाचे 1 ते 8चे जे विद्यार्थी आहेत ते विविध ठिकाणी जात आहे, विविध ठिकाणी जिल्हा परिषदांना जात आहे, तर त्याचा इम्पॅक्ट असा होतो मित्रांनो की त्या त्या संदर्भ म्हणजे त्या गोष्टीची नोंद घेतली जाते आणि ती नोंद मग जेव्हा केव्हा VC होते, कारण कालची जी VC आहे तुम्हाला कळाली असेल तर त्यातले मी मुद्दे सांगते, तर त्या VC मार्फत म्हणा किंवा आयुक्त जेव्हा आढावा घेतात ना त्या आढावा बैठकीमध्ये तुमचे मुद्दे सांगितले जातात. तर तुम्हाला आता ते करायचं आहे, कारण की ते जर नाही केलं तर तुमच्या ज्या 9 ते 12च्या ज्या जागा आहेत ना मित्रांनो त्या लगेच पोर्टलला येणार नाही, मग त्यानंतर येतील. आणि बरेच अभियोग्यताधारक असे आहेत B.Ed झालेले, ज्यांचं MA B.Ed MSc B.Ed वगैरे आहे, तर त्यांना म्हणजे त्यांचं मोस्ट ऑफ वरच्या क्लासेससाठीच त्यांची मागणी आहे.
दुसरा मुद्दा मित्रांनो, आता तुम्हाला दिसत आहे जसे जसे जाहिराती अपलोड होत आहे तशा मराठी माध्यमाला जागा तर कमीच आहे, परंतु 6 ते 8 किंवा वरच्या वर्गासाठी सध्या तर आपल्याला 8पर्यंतच्या जाहिराती बघायला मिळाल्या, तर समाजशास्त्राच्या जागा खूप कमी दिसत आहे मित्रांनो, खूप म्हणजे नगण्यच दिसत आहे. तर मग अशा वेळी काय करायला पाहिजे मित्रांनो, तुम्हाला आता निवेदनं तयार करावे लागतील आणि प्रत्येक जिल्हा परिषदांना ते द्यावे लागतील, कारण ही गोष्ट अगोदर करायला हवी होती. ज्यावेळी मॅथ्स सायन्सच्या जागांसाठी विद्यार्थी लढत होते, तर म्हणजे त्यांची की जागा याव्या यासाठी त्यांची निवेदनं अगोदरच गेली, परंतु त्याच प्रकारे समाजशास्त्राबद्दल तशी निवेदनं गेली नाही. मागच्या वेळी पण समाजशास्त्राच्या खूप काही जागा 2017मध्ये पण समाजशास्त्राच्या खूप जास्त काही जागा भरल्या गेलेल्या नाहीये. आणि तुम्हाला एक मुद्दा तुम्हाला मला इथं आवर्जून सांगायचा आहे की 6 ते 8 या वर्गासाठी लँग्वेजचा एक शिक्षक 100% असतो, लँग्वेजचा एक शिक्षक असतो, परंतु तिथे ज्यावेळी घेतलं जातं ना, रोस्टरनुसार जेव्हा घेतलं जातं ना, तर तेव्हा तो मराठीचा असावा, इंग्लिशचा असावा का हिंदीचा असं बघितलं जात नाही. एक लँग्वेजचा शिक्षक आणि त्याचबरोबर एक मॅथ सायन्सचा, म्हणजे छोटी शाळा असेल तर सांगते मी की जिथं 2 शिक्षक अप्रूव्ड आहेत, उदाहरण घ्या 6 ते 8 साठी ज्या ठिकाणी 2 शिक्षक अप्रूव्ड आहे तर त्या ठिकाणी एक लँग्वेजचा, मग तो कोणता का असे ना, एक लँग्वेजचा आणि दुसरा समाजशास्त्र किंवा मॅथ सायन्स यापैकी एक शिक्षक अशा प्रकारे घेतला जातो. 1 ते 5 साठी जर कसं असतं की ते सर्व विषयांसाठी असतात ना, तर 1 ते 5 साठी मेरिटनुसार समजा ज्या ठिकाणी एखाद्या शाळेमध्ये 6 पदं मंजूर आहे आणि 1 ते 5 साठी 4 पदं आहे, तर 1 ते 5 साठी जर तुमचं मेरिटनुसार जाईल किंवा त्या चार जागांवर, परंतु 6 ते 8 साठी ज्यावेळी 2 जागा असतात त्यावेळी एक 100% लँग्वेजचा जातो आणि एक मग समाजशास्त्र किंवा गणित विज्ञानपैकी एक जातो, मग ज्याचं मेरिट आहे असेल तो जातो. पण जेव्हा त्या जागा काढल्या जातात ना मित्रांनो की तिथे मॅथ सायन्स द्यायचा की समाजशास्त्र द्यायचा, तर ते ऑलरेडी जिल्हा परिषदांकडून येतं. तर त्यासाठी मग सुरुवातीला कसं झालं की मॅथ सायन्सवाल्यांनी बऱ्यापैकी त्यांच्याबद्दल निवेदनं दिली आणि त्याचा त्यांना फायदाच झाला, कारण मागच्या वेळी त्या जागा भरल्या गेलेल्या नव्हत्या. परंतु तसं समाजशास्त्राच्याबद्दल झालेलं नाही आहे. तर त्यामुळे मग त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही अजूनही समजा 15 तारखेपर्यंत जाहिराती पोर्टलवर येणार आहे, अजूनही तुम्ही तुमचे प्रयत्न केले तर तुमच्या जागा तिथं येतील. हे दोन महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो यासाठी सांगितले की मग मुलं तसे मेसेज करत आहे की मॅडम समाजशास्त्राच्या जागा खूप कमी दिसत आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला तोडगा सांगितलं की तुम्हाला आता प्रत्येक जिल्हा परिषदांना निवेदनं द्यायची आहे. त्याचबरोबर तुमचा मुद्दा जे आपलं आंदोलन सुरू आहे, आंदोलनाला तुम्हाला मराठी माध्यमासाठी तुम्हाला सपोर्ट करायचाच आहे, कारण की समाजशास्त्राच्या जागा याचमुळे कमी झालेल्या आहे, तर तुम्ही तिथे जाऊन सपोर्ट करा आणि त्याचबरोबर तुमचा मुद्दा तिथं उपस्थित करा. कदाचित जर सगळीकडून कसं असतं, एखाद्या गोष्टीला सगळीकडून जोर लावला तर मग त्या गोष्टी क्लिअर होत असतात, म्हणजे तो मुद्दा विचारात कदाचित घेतला जाऊ शकतो मित्रांनो. आता खूप उशीर झाला आहे, परंतु असं आहे की अजून वेळ गेलेली नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही ती गोष्ट करू शकता. आता मराठी माध्यमाच्या बाबतीमध्ये आता मला खरंच आपल्या अभियोग्यताधारकांचं कौतुकच करावं असं वाटतं की मराठी साठी पहिल्यापासून, असं नाही की आज विद्यार्थी जागे झाले असं अजिबात नाही आहे.
सुरुवातीपासून जेव्हापासून परिपत्रक निघालेलं आहे तेव्हापासून मराठी माध्यमांना इंग्रजी माध्यमाला प्राधान्य द्या हे परिपत्रक निघाल्यापासून सुरुवातीपासून सगळे लढत आहे की मेरिटनुसार भरती व्हावी किंवा विनाकारण म्हणजे इतकं पण झुकतं माप नको, जेणेकरून जर तुम्ही साधन व्यक्ती भरत असाल तर भरा, परंतु मग इतकंही झुकतं माप नको की जिथं 200-200 जागांमध्ये 20-20, 30-30 जागा फक्त मराठी माध्यमाला आणि उरलेल्या इंग्रजी माध्यमाला, असं होऊ नये. तर हे सुरुवातीपासून यासाठी प्रयत्न चालू होते. पण आणि त्याचबरोबर तुम्ही मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईल, कक्षाधिकाऱ्यांनी देखील याबद्दल पत्र काढलं होतं, आयुक्तांना दिलं होतं की बाबा तुम्ही इंग्रजी माध्यमांना जे प्राधान्य देत आहात ते रद्द करून मेरिटनुसार भरा वगैरे. हे पत्र देखील आता बऱ्याच ठिकाणी व्हायरल झालं आहे. परंतु आयुक्तांनी स्वतः हे म्हणजे आयुक्तांनी स्वतःची मनमानी केली असं दिसतंय. आयुक्तांनी मान्य न करता अशा प्रकारे जागा त्यांनी प्रत्येक जिल्हा परिषदांच्या EOला सांगून इंग्रजी माध्यमाच्या जागा जास्त काढल्या आहे. त्यामुळे काय होतं की खूप कमी मार्कवाला इंग्रजी माध्यमाचा लागेल. इंग्रजी माध्यमाबद्दल आपलं हे नाही आहे, परंतु कसं असतं जर त्यांनी पण मेरिटनुसार भरती म्हणजे केली तर जो विद्यार्थी लागेल तो, कारण सध्या म्हणजे तुम्हाला जर माहिती नसेल मित्रांनो तर बऱ्याच दिवसांपासून 20% आरक्षण होतं. 20% आरक्षण हे 2007ला रद्द झालं, परंतु यापूर्वी इंग्रजी माध्यमाचे भरपूर शिक्षक कार्यरत आहे. जर मग तुम्हाला सेमी इंग्लिशच्या शाळा काढायच्या होत्या तो 2011 नंतर म्हणजे मधल्या काळात म्हणजे 2000 मी तुम्हाला सांगते 2001 2 म्हणजे 2007 पर्यंत I think त्या इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी बऱ्यापैकी भरल्या गेलेले आहे. त्यानंतर तर भरती झाली नाही, 8मध्ये एक झाली, 10मध्ये झाली, नंतर तर तुम्हाला माहिती आहे की पुढे त्यांच्यामधलेच घेतले, अशा प्रकारे झालं. पण त्यामधल्या काळात मित्रांनो बऱ्यापैकी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक सध्या कार्यरत आहेत, मग त्यांना घेऊन सेमी इंग्रजीचा प्रकल्प राबवता आला असता, परंतु त्यांनी तेव्हा राबवला नाही आणि आता अचानक याच विद्यार्थ्यांमधून त्यांना हा शिक्षक नेमायचा, याच विद्यार्थ्यांमधून हे करायचं, हे शासनाचं चुकीचं आहे. आणि हे आता मी इथे किंवा कुणीही सांगून या मुद्दे किती बरोबर असले तर सध्या आयुक्तांना ह्या गोष्टी ऐकून घ्यायच्या नाही आहेत. तर यासाठी सध्या हे जे निवेदन तर द्यायचंच द्यायचं आहे, कारण की तुमचं निवेदन जे आहे ते मुद्दे आहेत ते त्यांच्यापर्यंत जातात. तुम्हाला जसं शक्य होईल, समजा जिल्हा परिषद म्हणा किंवा मग तुम्हाला ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच आंदोलनस्थळी जा, जेणेकरून जितके जास्तीत जास्त विद्यार्थी येईल तर त्याचा परिणाम होतोय. मित्रांनो त्या दिवशी जी VC झाली होती ना, त्या VCमध्ये आयुक्तांनी स्वतः मुद्दा घेतलेला होता की हो मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होतो आणि म्हणजे कुठंतरी इंग्रजीच्या जागांना झुकतं माप दिलंय, यामुळे जे सांगलीचं रोस्टर आहे मित्रांनो, सांगलीची जाहिरात आहे ती रिवाईज होऊन येणार आहे. आणि याच प्रकारे ह्याच्या बाकीच्या ठिकाणी जर कदाचित असं झालं असेल, काही ठिकाणी जर कदाचित जास्ती म्हणजे 80% जागा दिलेल्या होत्या असं ऐकण्यात आलेलं आहे, जर असं काही जर झालं असेल तर त्या जागा देखील रिवाईज होतील. जर जाहिराती 15 तारखेपर्यंत येणार आहे तर त्या 20 तारखेपर्यंत आल्या तरी चालेल किंवा थोडंसं आणखी लेट झालं तरी चालेल, परंतु कुणावर अन्याय होता कामा नये, जेणेकरून या गोष्टीसाठीच मित्रांनो आता तुम्ही सपोर्ट करण्याची गरज आहे. ज्यांना जसं शक्य होईल जिल्हा परिषदांना जा, आमदार खासदार ज्यांना भेटता येईल त्यांना भेटा, कारण की हा जो मुद्दा आहे मराठी माध्यमाचा, महाराष्ट्रात राहून जर मराठी विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय तर हे खूप चुकीचं आहे. कारण KVS सारख्या ठिकाणी, NVS सारख्या ठिकाणी जर मराठी माध्यमाचा विद्यार्थी इंटरव्ह्यूपर्यंत जाऊ शकतो, प्युअर मेरिटनुसार भरती होती मित्रांनो, ते पूर्ण मेरिट तुमचं जसं तुम्ही कुठल्याही याच्यात असो पण मेरिटनुसार भरती होती, तिथे काही इंग्रजी मराठी माध्यमाचा विचार केला जात नाही. आणि विशेष म्हणजे मराठी शाळांवर इंग्रजी माध्यमाचा शिक्षक घ्यायचा. ऑलरेडी जे इंग्रजी माध्यमाचे तुमच्याकडे एवढ्या दिवसांपासून आहे, माझ्या मते जर खरंच त्यांनी कॅल्क्युलेशन केलं ना तर 50% इंग्रजी आणि 50% मराठीचे ऑलरेडी कार्यरत आहेत शिक्षक, परंतु शासन त्याचा आढावा घेत नाहीये. तर त्याचमुळे या गोष्टी आपल्या विविध प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून म्हणा, यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा, की जे चॅनल्स मोठे मोठे चॅनल्स आहेत न्यूजवाले, ज्या प्रकारे गोष्टी त्यांनी जर या गोष्टी घेतल्या तर याचा खरोखरच इम्पॅक्ट पडणार आहे. आता प्रत्येक ज्याला जसं शक्य होईल तसं आणि या गोष्टीसाठी प्रयत्न करायलाच हवे, कारण की आज प्रयत्न नाही केले तर उद्या काहीच म्हणजे यामध्ये काहीच बदल होणार नाही, ॲज it is जागा येतील आणि तुमचं सिलेक्शन होणार नाही. आणि एकदा ह्या गोष्टी झाल्या, आचारसंहिता लागली किंवा भरती प्रक्रिया जर कदाचित झालीच म्हणता येईल किंवा नियुक्त्या मिळाल्यास मग यामध्ये बदल करता येणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुमच्या जागांसाठी आता तुम्हालाच लढायचं आहे. आता काही जागा अपलोड झालेल्या आहे, त्यामुळे विद्यार्थी नाराज झालेले आहे, त्यामुळे सध्या तरी आता आयुक्त कार्यालयाकडून तुम्हाला जागा डिस्प्ले होत नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट 15 तारखेपासून तुम्हाला सध्या दिसेल, जाहिराती दिसतील असं सांगितलेलं आहे. आता आपल्याला कळेल की आता 10 तारीख आहे, आजपर्यंत काय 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 गोष्टी घडतात की जागा ज्या प्रकारे दिलेल्या आहेत त्यामध्ये थोडाफार काही बदल होतो का, परंतु मला असं वाटतं की 100% थोडाफार बदल त्यांना करावाच लागणार आहे, कारण शासनाला दिसत आहे, सगळ्यांना दिसत आहे, सर्वच जण याबद्दल इनिशिएटिव्ह घेत आहे की जेणे मराठी माध्यमाला जागा ज्या आहेत त्या कमी आलेल्या आहेत. आता हा मुद्दा झाला मराठी माध्यमाचा. मी 9वी ते 12वीबद्दल पण सांगितलं आणि समाजशास्त्राबद्दल देखील सांगितलं. मॅथ्स सायन्सच्या जागा येत आहेत तर चांगली गोष्ट आहे, कारण की मॅथ्स सायन्सचे उमेदवार मागच्या वेळी कमी प्रमाणात भरले गेले. उमेदवार अवेलेबल मागच्या वेळी पण होते, परंतु त्यावेळी असं सांगितलं गेलं होतं की उमेदवार अवेलेबलच नाही आहे किंवा आम्हाला मॅथ्स सायन्सचे मिळाले नाही, पण ह्यावेळी बऱ्यापैकी जागा आहे, तर ती गोष्ट चांगलीच आहे, जास्तीत जास्त जागा याव्यात. आणि मित्रांनो, मी तुमच्यासाठी आता पुढे प्रेफरन्स वगैरे कसे द्यायचे हे मला बरेच जण विचारत होते, मी अगोदरच व्हिडिओ वगैरे बनवला आहे, तर तुम्ही भविष्यात तो म्हणजे पाहून घ्या, ज्यांनी अजूनही नसेल पाहिला तो पाहून घ्या. आणि अपडेटसाठी मित्रांनो अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.